हॅलो, नमस्कार. मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की पितृपक्षामध्ये आपल्याला त्या 15 दिवसामध्ये कोणते नियम पाळायचे आहे त्याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाला सुरुवात होते. या काळात पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध, पिंडदान आणि दान केलं जातं. तर यावर्षी पितृपक्ष हे 17 सप्टेंबर 2024 तर 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत पितृपक्ष असणार आहे. तर या 15 दिवसामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांची पूजा करावी, त्याचबरोबर त्यासाठी केळीच्या पानावरती जेवण अर्पण करावं. आपल्या घरातील पितृदोष दूर होण्यासाठी आणि पितरांचे कृपा आशीर्वाद आपल्याला मिळावे यासाठी प्रार्थना करावी. या काळात काही काम करणे देखील वर्ज्य असतात. ते केल्याने तुम्हाला पाप लागणे किंवा पितृदोष वाढत जाणे, तसेच आपल्याला कष्ट, दुःख, वेदना देखील सहन कराव्या लागतात. तसेच पितृपक्षामध्ये पिंडदान आणि तर्पण व्यतिरिक्त काही उपाय देखील केले जातात. ते केल्यामुळे आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. आपल्या कुटुंबावरील संकटे, विघ्न, दुःख दूर होतात. आपल्या जीवनात सुख, समाधान, शांती मिळते. आणि आपण पितृपक्षामध्ये कोणती कामे करू नये, कोणत्या नियमांचं पालन करावं आणि कोणत्या वस्तू आपण पितृपक्षामध्ये खरेदी करायच्या नाहीत त्याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हटलं जातं. पितरांची सेवा करण्यासाठी पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्ष हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे या दिवसात तर्पण, श्राद्ध, पिंडदान करण्याची परंपरा आहे. तर पितृदोषामुळे घरात संकटे येतात असंही मानलं जातं. जर पितृपक्षापूर्वी घरामध्ये जर अचानकपणे एखादं पिंपळाचं झाड उगवणे किंवा ते वाढणे आणि तुळशीचं झाड सुकून जाणं हे एक अशुभ संकेत मानला जातो. अशा घटनांमधून पूर्वजांची नाराजी दिसून येत असते आणि असंही मानलं जातं की याचा वाईट परिणाम सुख, समृद्धी, धन याचा वाईट परिणाम आपल्या कुटुंबावरती किंवा मुलांवरती होतो. तर पितरांच्या शांतीसाठी आणि पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी पितृपक्षामध्ये ब्राह्मणांना अन्नदान किंवा काहीतरी दान करावं किंवा त्यांना गरज आहे, ज्यांना गरज आहे अशा गरजू व्यक्तींना दान द्यावं. आणि या व्यतिरिक्त काही नियम पितृपक्षामध्ये आपल्याला पाळायचे देखील आहेत. तर पितृपक्षामध्ये चुकूनही मांसाहार आपल्याला करायचा नाही. अगदी शुद्ध शाकाहारी जेवण आपल्याला 15 दिवसामध्ये ग्रहण करायचं आहे, खायचं आहे. कारण पितृपक्षामध्ये अंडी, मांस, मच्छी खाल्ली तर पूर्वज हे नाराज होतात, कारण की आत्मा हा पवित्र आहे. त्यामुळे आपला नैवेद्य पितरांच्या आत्म्याला समर्पित करणार आहोत, तर त्यामुळे आपण सात्विक अन्नच ग्रहण करावं. पितृपक्षामध्ये आपण पितरांचे श्राद्ध घालतो, मग आपण आपल्या पूर्वजांसाठी तुमचे आई वडील ह्यात असतील तरी देखील तुमच्या आईवडिलांनी त्यांच्या आईवडिलांसाठी श्राद्ध हे करायलाच हवं. कारण जेव्हाही तुम्ही श्राद्ध करता तेव्हा हे काम नेहमी दिवसाच्या आतच करावं, कारण की सूर्यास्तानंतरच श्राद्ध करणे, नंतरचं श्राद्ध करणे हे चुकीचं मानलं जातं. कारण की सूक्ष्मजीवांच्या रूपामध्ये पितरांना हा श्राद्धांचा नैवेद्य पोचवावा म्हणून हे श्राद्धांचं जेवण हे अगदी 4च्या आतच करायला हवं. पितृपक्षामध्ये जर काही प्राणी, पशुपक्षी आपल्या दारामध्ये आले तर त्यांना काही ना काही आवर्जून खाऊ घालावं. याचं कारण असंही मानलं जातं की आपले पूर्वज हे आपल्याला भेट देण्यासाठी कोणत्याही रूपामध्ये येत असतात. आता ज्यांना शक्य होईल त्यांनी पितृपक्षामध्ये केळीच्या पानावरतीच भोजन करावं, कारण केळीच्या पानाला हिंदू धर्मात आणि आयुर्वेदात अत्यंत महत्त्व आहे. जसा आपण देवांना नैवेद्य अर्पण करतो अगदी तसाच नैवेद्य आपल्या देवरूप झालेल्या पितरांना नैवेद्य हा केळीच्या पानावरतीच दाखवावा. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये श्राद्ध करणाऱ्या व्यक्तींनीही श्राद्ध तिथीच्या दिवशी आपली नखे, केस चुकूनही कापू नका आणि ब्रह्मचलनाचं पालन देखील करावं. तसेच मुके प्राणी, पशुपक्षी त्यांना कधीही त्रास देऊ नका. या सर्व गोष्टी आपण या पितृपक्षातच नाही तर इतर वेळी देखील नक्की म्हणजे कराव्या. आपण कधीही मुक्या प्राण्यांना किंवा ढोरांना अजिबात त्रास द्यायचा नसतो. त्यांना नेहमी आदराने, मान सन्मानाने काहीतरी खाऊ घालावं. तसेच पितृपक्षात लग्न, साखरपुडा, मुंडन किंवा कोणतंही शुभ कार्य अजिबात करू नये किंवा नवीन कपडे देखील आपण घ्यायचे नसतात. हा काळ शुभ मानला जातो, विशेषतः पितरांच्या स्मरणासाठी हा राखीव ठेवलेला काळ आहे.
त्यांच्या आशीर्वादाने शुभ कार्याची बोलणी आपण करू शकतो, पण मात्र ती पार पाडावी ती श्राद्ध काळानंतरच. असं मानलं जातं की पितरांच्या शापामुळे संतती सुखात ही बाधा येते. त्यामुळे पितरांना पिंडदान करताना काळे तीळ, धूप, फुलं, दूध, गवत, कुश हे पाण्यात आपल्याला मिसळून त्यांना अर्पण करायचं आहे. कुश वापरल्यामुळे पित्र लवकर तृप्त होतात आणि धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षामध्ये सर्व दिवशी पितरांना अन्न हे आवर्जून आपण कुठे खिडकीत म्हणा किंवा टेरेसवरती म्हणा हे ठेवावं किंवा किमान गाईला तरी खाऊ घालावं. कावळा, गाय, कुत्रा यांच्या मुखातून ते अन्न आपल्या पूर्वजापर्यंत पोचते. आता आपण जेही वस्तू पितरांना दान करणार आहोत त्यावरती आठवणीने आता आपण जर नवीन कपडे किंवा जुने कपडे दान करणार आहोत पितृपक्षामध्ये तर तेव्हा किंवा काही वस्तू दान करणार आहोत तर त्यावरती आपण आवर्जून काळे तीळ हे आपल्याला ठेवायचे आहे आणि नंतरच ती वस्तू आपल्याला दान करायची आहे. तशी अजिबात आपल्याला दान द्यायची नाही. किंवा आपण जर वापरलेले कपडे दान करणार असू तर ते कपडे त्या कपड्यांचा निदान दुसऱ्यांना वापर होईल ते स्वच्छ धुवून आपल्याला प्रेस करून द्यायचे आहे. तसेही आपल्याला फाटके तुटके कपडे इतरांना द्यायचे नाही, कारण काळ्या तिळाशिवाय पितरांचं दान हे अपूर्ण मानलं जातं. तर पितृपक्षामध्ये कोणत्या वस्तू खरेदी करायच्या नाही, तर ज्योतिषशास्त्रानुसार मोहरीचं तेल चुकूनही खरेदी करायचं नाही, कारण मोहरीचं तेल हे शनिग्रहाचं प्रतीक मानलं जातं आणि हे तेल पितृपक्षात खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडत असतो. असं केल्यामुळे संघर्षाचा सामना करावा लागू शकतो. तसेच पितृपक्षात चुकूनही झाडू खरेदी करायचा नाही, कारण झाडू माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते. त्याचबरोबर मीठही या काळामध्ये चुकूनही खरेदी करायचं नाही. या वस्तू आपण स्वतःसाठी वापरणार असाल तर खरेदी करू नका आणि तुम्ही जर या वस्तू दान करणार असाल कुठे मंदिरात किंवा कुठे तर त्यावर तुम्ही त्या वस्तू खरेदी करू शकता, दान करू शकता, याला कोणतंही बंधन नाही. जर या वस्तू आपल्याला घरामध्ये वापरण्यासाठी लागणार असेल तर या पितृपक्ष आता हा पितृपक्ष लागण्या अगोदरच आपल्याला जे काही आपल्याला स्वतःसाठी नवीन कपडे लागणार आहे किंवा आता आपण स्त्रियांना महिलांना कळतच असतं की ही वस्तू आपली संपत आलेली आहे, तर ती वस्तू आपल्याला एक्स्ट्राची अगोदरच आणून ठेवायची आहे. किंवा चुकूनही आपल्याला झाडू खरेदी करायचा नाही किंवा नवीन कपडे खरेदी करायचे नाही.
अशा गोष्टी आपल्याला आवर्जून खरेदी करायच्या नाही, कारण पितृपक्षामध्ये या गोष्टी पूर्णपणे वर्ज्य सांगण्यात आलेल्या आहे शास्त्रानुसार. आणि त्या ह्या ज्या वस्तू आहे त्या अगोदरच्याही ज्या आपल्या घरामध्ये ज्या वयस्कर महिला असतात, आपल्या आई आजी, त्यांना विचारून बघा, ते तुम्हाला नक्कीच सांगतील. त्याही या काळामध्ये अशा गोष्टींचं नियमांचं पालन करत होत्या. तर तुम्हीही करा, मीही करते आवर्जून. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.